मंडळी नमस्कार, राम राम. कसे आहात तुम्ही? आज आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. मका मार्केट, कांदा निलाव. तर उन्हाळा तर सुरुवात झालेला आहे, उन्हाचे चटके पण बसायला लागलेले आहे. गहू हरभरे सुगीचे दिवस आलेले आहे. आणि बाजारभाव पण काहीसे कळत नकळत थोडेसे वरती खाली होत असतात. तर तत्पूर्वी एक नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. आज नैसर्गिक जीवन हे खूप कमी राहिलेले आहे, पण प्रदूषणाबरोबर आपल्याला जगायची वेळ आलेली आहे. औषध उपचार, डॉक्टर, गोळ्या, औषधे हे खाऊन खाऊन आपण दिवस काढत आहोत. अशी परिस्थिती आज घराघरात, दारादारात झालेली आहे. तर यातून नॅचरली बाहेर निघण्याचा पर्याय काय? तर यातून नॅचरल बाहेर निघण्याचा पर्याय आहे. तुम्हाला सांगतो, कासव पाण्यात राहून सुद्धा 300 ते 400 वर्ष जगतं, ही गोष्ट तुम्हाला मान्य असेल, बरोबर? मग माणूस आज या निसर्ग चक्रामध्ये इतका अडकलेला आहे की 100च्या आयुष्यावरून 50 वरती आलेला आहे. मग यातून नॅचरली बाहेर कसं निघायचं? तर कासव जो घटक खातो अन्न म्हणून त्याला स्पिरुलिना म्हणतात. म्हणजे शेवाळी वनस्पती जी पाण्यामध्ये वाढते, का जी कासव खाऊन जगतो आणि ते पण निरोगी, तर ती स्पिरुलिना गोड्या पाण्यामध्ये नॅचरल पद्धतीने तयार केली जाते आणि आपण ती टॅबलेट स्वरूपात फूड सप्लिमेंट म्हणून त्याचा वापर करत असतो. आज असंख्य लोक आहे का ज्यांनी स्पिरुलिनाचा वापर करून असे दुर्धर शुगर, बीपी, डायबिटीज, ॲनिमिया, कुपोषण असे असंख्य आजार पचनाचे असेल, स्त्रियांचे असेल, हे स्पिरुलिनाच्या माध्यमातून घालवलेले आहे. एक सुपर फूड म्हणून NASA, UNO, FAO, United Nation सर्वांनी त्याला मान्यता दिलेली आहे. सुपर फूड म्हणून पृथ्वीवरील सर्वात चांगलं येत्या काळातील सुपर फूड जर म्हटलं तर स्पिरुलिना. या स्पिरुलिनाने तुम्ही निरोगी आयुष्य जगणार आहात. आलेले आजार डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जे काही असेल ते निघून जाणार आहेत. आणि असंख्य लोकांना आपण आपल्या माध्यमातून दिलेलं आहे. मग तुम्ही कुठूनही बोलत असाल, काही प्रॉब्लेम नाही, ऑर्डर करू शकता. कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला पाठवलं जाईल. फोनपेची सुविधा आहे. तर नॅचरली तुम्हाला सर्व आजारातून, विषमुक्त अन्नातून सुरळीत सुरक्षित जगायचं असेल, जास्त दिवस जगायचा असेल, कुठलाही साईड इफेक्ट न होता जगायचा असेल तर स्पिरुलिना तुमच्या कामाचा आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, ऑर्डर करा, चर्चा करा. स्पिरुलिना बेनिफिट काय आहे हे सर्च करा. गुगलला जा, फेसबुकला जा, युट्यूबला जा. डिस्क्रिप्शन मध्ये बऱ्याचशी गोष्टीचे व्हिडिओ दिलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायचे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चला आपण मार्केटचे अपडेट जाणून घेणार आहोत. व्हिडिओला कंटिन्यू करा. धन्यवाद.
21 किती झाले?
500 पुढे कर रे. 69, 71, 73, 75,
75,
77, 79, 81,
80, 80.
हा, अजून येईल आता आणखी अजून काढा फक्त चांगला काढा.
500,
फोन करून येतो येताना.
21, 25,
कसं काय मिळतं मग दुपारून का? हा.
27, 30, 35, 37, 39, 40, 43, 46, 51, 53, 55, 57, 59, 61, 63, 65, 67.
2168 रुपये. बोला.
500,
26,
30, 32, 45, 70, 58. 25.
25.
35,
35, 35, 35,
37, 40, 45, 47, 51, 51, 53, 55, 57, 59.
60, 2500,
500, 25, 26, 50,
24, 50,
51, 60,
51, 60 रुपये.
65, 70,
2171 सुटी. बोला. 2000 रुपये कुठे गेले? 2000.
50, 51, 52, 75,
और 75, 75, 76, 77, 77, 80, 81, 90, 91, 92,
77, 80, 81, 90, 92, 9, 4,
3, 4, 5, 10, 10, 1, 2,
12,
10.
13, 14, 16, 18. गोकुळमधून.